350 वर्षांपूर्वीची परंपरा कायम राखत आज बुलढाणा जिल्ह्याच्या भेंडवळ इथे घट भांडणीचं भाकीत वर्तवलं जाईल आणि या भाकिताद्वारे पिकाची परिस्थिती ही सर्वसाधारण राहणार असल्याची माहिती पुंजाजी महाराज यांनी दिली आहे. शिवाय पाऊस सुद्धा सर्वसाधारण आणि अनिश्चित दाखवण्यात आलेला आहे. देशावर मोठं संकट येण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, मात्र युद्ध होणार नाही असंही भाकीत वर्तवलं गेलंय. त्याचबरोबर राजा अर्थात पंतप्रधान हे तणावात राहणार आहेत. आपत्तीमुळे पृथ्वीचा काही भाग सुद्धा नष्ट होणार असल्याचा अंदाज वर्तवला गेलाय.
आज पावसाचा अंदाज असा सांगितला की पहिला महिना थोडा कमी पाऊस, दुसरा बरा पाऊस, तिसऱ्यामध्ये चांगला, चौथा एकदम चांगला आणि अवकाळी पाऊससुद्धा. पिकाचंही बी असं सांगितलेलं आहे, काही थोडंफार मोगम पिकं आहेत, काही जी नासाडी आहे आणि काही भरपूर पिकं आहेत.
चांगलं टूल आहे कम्प्युटरवर AI, त्यांनी आपण त्याला मॉडेलिंग करू शकतो. त्याच्यावरनं आपण आधीच सांगू शकतो की बुवा ही ही परिस्थिती असेल आणि प्लस बायो इंडिकेटर्स पण त्याच्यात कुठे ना कुठे इन्क्लूड करावे लागतील. तर हे जरूर आपण सत्य आहे, म्हणजे जे आम्ही काढतोय प्रेडिक्शन्स ते जवळजवळ अलाइंड आहेत यांनी जे सांगितलं.